नमस्कार, मी इंजिनियर Amol Waghmare, कृषी उद्योग मार्गदर्शक. आपण 2026 या वर्षासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच 9 वर्षामध्ये आपण केलेले सर्व संकल्प पूर्ण होवोत यासाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आपल्या या 2026 या वर्षासाठी आम्ही 18 जानेवारी 2026 रोजी कार्यशाळा घेत आहोत. तर त्या कार्यशाळेसंदर्भात बऱ्याचशा लोकांचे प्रश्न हे होते की सर, कार्यशाळेचं जे नाव आहे ते असं दिलंय तुम्ही की महिला आर्थिक सक्षमीकरण कृषी उद्योग कार्यशाळा, तर हे बाबा कशावरून दिलं किंवा फक्त महिलांसाठीची कार्यशाळा आहे का? तर ही कार्यशाळा सर्वांसाठी आहे, पण खास करून 2026 हे वर्ष आपल्याकडे महिला कृषी उद्यमी या हिशोबाने संयुक्त राष्ट्र संघाने घोषित केलेलं आहे. आणि आजच्या जर तुम्ही ॲग्रोवन या पेपरमध्ये पाहिलं असेल तर त्यातील पुरस्कार देखील महिला उद्यमी शेतकऱ्यांना जात आहेत. आपण शेतीमध्ये ज्यावेळेस पाहतो की महिला भगिनी या त्यामध्ये 100% कार्यरत असतात. ज्यावेळेस शेतीमध्ये नांगरायचं आहे, खुरपायचं आहे किंवा पेरणी करायची आहे किंवा घरी घरच्या गोठ्यातील गाईचं दूध काढायचं आहे, तिथून ते गोठा साफ करणे किंवा सर्वच गोष्टी ह्या एक महिला उद्यमीच करत असतात. पण त्यामध्ये खास या वर्षी 2026 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला कृषी उद्यमी म्हणून घोषित केलेलं आहे आणि याचं औचित्य साधून आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील महिला उद्योजकांना आर्थिकपणे सक्षम आणि त्यांच्या उद्योगांना चालना देण्यासाठी ही कार्यशाळा मी आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेचा उद्देश हा सर्व शेतकरी बंधूंना आणि भगिनींना त्यांच्या उद्योगात येणाऱ्या अडचणी, त्यानंतर त्यांना सामोरे जाण्यासाठी त्यांनी कोणत्या कोणत्या पूरक उद्योगांचा अभ्यास करावा, त्याच्यासाठी काम करावं व त्यामध्ये उद्योग सुरू करावे, या सर्व गोष्टींसाठी ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. आणि या कार्यशाळेमध्ये आम्ही सर्व शेतकरी बांधव आणि शेतकरी महिला भगिनींना आमंत्रित करीत आहोत. तर 10 लाख ते 10 कोटीपर्यंतचे उद्योग या कार्यशाळेतून समजून सांगितले जातील, ज्यासाठी आपल्याकडे भारत सरकार, महाराष्ट्र शासन या आधारित बऱ्याचशा योजना चालू आहेत, अनुदान योजना आहेत आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी बँक कर्ज प्रकरणासाठी आम्ही तुम्हाला संपूर्ण सहकार्य करणार आहोत. अशी ही कार्यशाळा जी आहे ती सर्व साधनानुसार आपल्यासमोर आम्ही प्रस्तुत करणार आहोत. तर यामध्ये अन्न प्रक्रिया उद्योग, कृषीमाल प्रक्रिया उद्योग, पशुखाद्य निर्मिती उद्योग, कोल्ड स्टोरेज गोडाऊन सारखे उद्योग, कुक्कुटपालन उद्योग, शेळीपालन उद्योग, फार्मर प्रोड्युसर कंपनीने कोणत्या प्रकारे काम करावं व आपल्या शेतकरी सदस्यांना, संचालकांना, सभासदांना कसा फायदा देता येईल त्यातून, तर त्या संदर्भातल्या असणाऱ्या योजना, त्या संदर्भातले असणारे उद्योग यामध्ये आम्ही आपणास सांगणार आहोत, त्याचं मार्गदर्शन करणार आहोत. आता यामध्ये आपल्याकडे उत्पादित होणारा माल हा जर मोठ्या प्रमाणात असेल तर त्याला भाव येत नाही, पण असा जो मोठ्या प्रमाणात उत्पादित माल आहे तर याची एक्सपोर्ट इम्पोर्ट या उद्योगातून मोठी चालना मिळते आणि त्या उद्योगासाठी शेतकरी बांधवांना व महिला भगिनींना चांगला आर्थिक भाव मिळतो. तर अशा प्रकारचे सर्व उद्योग आणि कृषीपूरक उद्योग म्हणजे यामध्ये खत निर्मिती उद्योग असतील, त्यानंतर आपण शेतीमध्ये पूरक अशी अवजारे, खते, बियाणे ही विक्री करू शकतो किंवा ड्रोन आहे, ड्रोन दिदीसारखी महिलांसाठी योजना आहे. तर अशा अनेक योजना या कार्यक्रमामध्ये आम्ही सामील केलेल्या आहेत. आणि या कार्यक्रमासाठी खास करून पुणे येथील डॉक्टर भारती चव्हाण मॅडम, मानिनी फाउंडेशनच्या त्या संस्थापक अध्यक्ष आहेत, तर त्या येणार आहेत. आणि यामध्ये मानिनी फाउंडेशन व ग्रेट फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यशाळा आपल्या बार्शी येथे हॉटेल रामकृष्ण एक्झिक्युटिव्ह येथे आयोजित केलेली आहे. सकाळी 11 ते संध्याकाळी 5 या वेळात ही कार्यशाळा होणार आहे आणि दुपारची जेवणाची व्यवस्था देखील तिथे केलेली आहे. अशा पद्धतीचं सर्व असं.